विकास होण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे मान आमचे लाडके नेते माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी आम्हाला प्रभाग क्रमांक सोळा अ मधून उमेदवारी दिलेली आहे. त्याकरता आम्ही निवडणूक रिंगणात उतरलो आहे आणि पं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये कामठी शहराचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. मागच्या टर्ममध्ये माझी मिसेस नगरसेविका होती आणि आम्ही परत यावेळेस फॉर्म भरलेला आहे.
अ, सर, अ, काय मुद्दे राहणार? प्रभाग आहेत, निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवरचे मुद्दे राहणार आहेत.
कामठी नगर परिषदचं दुर्दैव असं की जेव्हापासून नगर परिषद बनली एकोणीसशे सदोतीसपासून इथं काँग्रेसचं राज्य होतं आणि काँग्रेसने केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या विविध योजनांचा पूर्ण बट्ट्याबोळ केलेला आहे. कोणी बाहेरचा माणूस जर इथं आला तर कामठी शहराला हिणवून जातो. हे चित्र पूर्ण पालटवण्यासाठी आमचे सक्षम नेते बावनकुळे साहेबच कार्यक्षम आहेत, सक्षम आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये कामठी शहराचा सर्वांगीण विकास होईल, आमच्या प्रभागाचा विकास होईल अशी आम्हाला नाही, आम्हालाच नव्हे तर आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अजयजी अग्रवाल आणि सर्व मतदारांना, नगरसेवकांना अशी आम्हाला दृढ शक्ती आहे की आमचा विजय निश्चित होईल आणि शहराचे चित्र अवश्य पलटेल.
मग काय मतदारांना आवाहन करणार?
मतदारांना आम्ही आवाहन करू की काम करणाऱ्या नेत्याला, उमेदवाराला, कार्यकर्त्याला तुम्ही निवडून दिलेलं पाहिजे. तुमचं काम होण्यासाठी रस्त्यावरचा लाईट सुरू असला पाहिजे, घरामागची नाली साफ असली पाहिजे आणि ज्या मूलभूत सोयीसुविधा आहेत, केंद्र शासनाच्या जवळपास दीडशेच्या वर योजना आहेत, राज्य शासनाच्या जवळपास साडेचारशेच्या वर योजना आहेत, त्या घरोघरी पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे पदाधिकारी वर्षाचे बाराही महिने बाराही महिने चोवीस बाय सेवन लोकां चोवीस बाय सेवन लोकांच्या सेवेमध्ये असतात. पदयात्रा असो, प्रचार असो, अमित शहांचा दौरा असो, नरेंद्रजींचा दौरा असो, आयुष्यमान भारत कार्ड असो की बांधकाम कामगार योजनांची पेटी असो, या सर्व योजना आम्ही घराघरापर्यंत पोहोचवतो आणि नागरिकांचा आशीर्वाद आम्हाला मिळेल, मतदारांचा आशिष आम्हाला मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.